shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील तारकपूर बस स्थानकाच्या भिंतीला लागून असलेल्या रस्त्यावर गावठी कट्टा विक्री करण्यासाठी आलेल्या दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून एक गावठी कट्टा व जिवंत काडतूस असा एकूण छप्पन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील सहकार नगर येथील महादेव मंदिराजवळील हाऊस ऑफ स्मोक हुक्का पार्लरवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकत सहा हजार रुपये किमतीची तंबाखू जप्त केली आहे. ही कारवाई शुक्रवारी करण्यात आली आहे. शहरातील नीलक्रांती चौक ते सावेडी गावापर्यंत जाणारा पाच किलोमीटर अंतराचा आणि सर्वाधिक वर्दळीचा असलेला बालिकाश्रम रस्ता अतिक्रमणांनी व्यापला आहे. व्यावसायिकांनी फुटपाथावर व्यवसाय थाटल्याने रस्ता अरुंद बनला आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी, अपघाताचे प्रमाण या रस्त्यावर वाढले आहे. महापालिकेकडून शहरात अन्य ठिकाणचे अतिक्रमण काढले जात असताना या रस्त्याकडे का दुर्लक्ष केले आहे, असा प्रश्न परिसरातील नागरिकांनी केला आहे. राजस्थानी समाजात मोठे महत्त्व असलेली गणगौर पूजा पारंपरिक पद्धतीने व विधिवत पूजनाने येथील बडी साजन मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात झाली. अहिल्यानगरच्या श्री मडी साजन ओसावाल श्री संघाचे अध्यक्ष पेमराज बोथरा यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रोच्चारात, धार्मिक गीतांच्या तालात, भक्तिपूर्ण वातावरणात गणगौरव पूजा व शिव पार्वती विवाह सोहळा साजरा करण्यात आला. ahmednagar च्या राजकारणातील मातब्बर नेतृत्व आणि लोकप्रिय आमदार अरुणकाका जगताप यांचे प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर पुणे येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिनांक पाच एप्रिल रोजी त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आले होते. यानंतर त्यांच्या प्रकृतीबाबत अनेक तर्क वितर्क लावले जात होते. नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाही. अरुणकाका जगताप हे जिल्ह्यांच्या राजकारणात मजबूत पकड असलेलं आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नावर नेहमी आवाज उठवणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या तब्येतीबाबत अपडेट मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये दिलासा निर्माण झाला. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.